ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे जन्मदातीच बनली कसाई निष्पाप तीन चिमुकल्यांना विष देऊन केलं ठार आई नावाला कलंक ठरलेला भयानक प्रकार तालुक्यातील असनोली गावात घडला पोटच्या तीनही लेकींना जेवणातून विष पाजण्यात काही अस्नोली येथील संध्या दिनकर हिचं चेरपोली येथील संदीप भेरे यांच्याशी विवाह झाला होता त्यांच्या पोटी तीन मुलींनी जन्म घेतला मधल्या काळात पत्नीमध्ये मतभेद झाल्यानं एक वर्षापासून संध्या आपल्या तिन्ही मुलीसोबत काव्या संदीप भेरे वय दहा वर्ष दिव्या संदीप भेरे वय आठ वर्ष गार्गी संदीप भेरे वय पाच वर्ष असनोली इथं आपल्या माहेरी राहायला आले होते घरची परिस्थिती बेताची असल्यानं ती पडघा इथं विअर हाऊसला काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे तिन्ही मुलींना उलट्या सुरू झाल्यानं वैद्यकीय उपचार सुरू होते उपचारादरम्यान काव्या हिचा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नायर हॉस्पिटल मुंबई इथं तर गार्गी हिचा खोटे येथील एस टी हॉस्पिटल इथं मृत्यू झाला दिव्यांनं सुद्धा नायर हॉस्पिटल इथं पंचवीस जुलैला आपला प्राण सोडला तीनही बहिणी ईश्वराला प्रिय झाल्या वडील संदीप घेरे यांनी पत्नीवर संशय व्यक्त केला किनवली पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी नितीन खैरणार यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ तपास सुरू केला ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डी एस स्वामी अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल बित्तल शाहूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्र फेरले सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरणार महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर व किन्हली पोलीस ठाप यांनी तात्काळ केली असता संध्या, के संध्या वर्ष हिने दिलेला जबाब मला तीन मुली होत्या मी जीवनात त्रस्त होतो खर्चाचा ताण माझ्यावर होता मला हे परवडणार नव्हतं म्हणून मी अस्नोली येथील राहत्या घरी वीस जुलै रोजी दुपारच्या जेवणात वर्णामध्ये विष टाकला सदर घटनाक्रम लक्षात घेता संध्या हिने जाणीवपूर्वक आपल्या तीनही मुलींच्या जेवणात तन्नाशक औषध मिसळून ठार मारल्याचं किनहली पोलीस स्टेशन इथं भारतीय न्याय संहिता कलम एकशे एक गुन्हा दाखल करण्यात आला आरोपी अटक करण्यात आली पुढील तपास साहाय्य पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करतात ब्रेकिंग न्यूज मराठी शहापूर ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे